नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सह्याद्री पट्ट्यांमध्ये पाऊस पडत असल्यामुळे नदी नाल्याचे पाणी पातळीमध्ये वाढ होताच पाहायला मिळते. कणकवली शहरालागतच असलेले जाणे मात्र जी पात्र आहे ते बाहेर येताना पाहायला मिळते आहे. आपण जर लक्ष दिलं तर गणपती स्नान आहे. कणकवली शहरालागतच इथे कायम वादळ असते. अनेक लोक या ठिकाणी म्हणजे येत असतात, मात्र आता कोणीही लोक दिसत नाहीये. नदीचे पाण्याची पातळी मात्र वलांडल्यामुळे आणि पूर्ण पात्र गणपती सांड्याजवळ म्हणजेच की पूर्णपणे या बाहेर आलेले आहे. एकदम म्हणजे इथे वावर जो असतो तो लोकांचा मात्र थांबलेला आहे. प्रशासनाने इथे सतर्क राहण्याचा इशारा इथल्या नागरिकांना दिलेला आहे. आपण जर पाहिलं तर आता इथली पातळी जी आहे ती पातळी मात्र वाढताना पाहायला मिळत आहे. सह्याद्री पट्ट्यांमध्ये पाऊस मुसळधार होतोय. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने यांनी जारी केलेला आहे. मात्र जरी जाणवली नदी आहे तरी ती कणकवली शहरामधून अगदीच लागत असते. त्या मात्र नदीचे पात्र वलांडताना बाहेर वलांडताना पाहायला मिळते. त्यामुळे इथल्या नागरिकांना सतर्क राहण्याचा सूचना हवामान खात्याने पाहायला दिलेला आहे. धन्यवाद.